मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला आपले जीवन खूप खास करायचे आहे, विशेष बनवायचे आहे, पण ते विशेष बनत नाही, ते सामान्यच राहून जाते. याचे काय कारण असावे तर ते शोधण्याचा आपण जेव्हाही प्रयत्न करतो तर लक्षात येतं की आपण सामान्यतः आपल्या घरची जी कामं आहेत तर ती करूनच त्यात आनंद घेण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतःला खूप सीमित करतो. विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत आणि काही पुरुषांच्या बाबतीतसुद्धा असेच होऊन जाते. आपलं घर, कुटुंब, आपली नोकरी इतक्या पुरतेच आपण मर्यादित राहतो आणि बरेचदा अनुभव असा येतो की खूप बोर होत आहे आपली लाईफ, असं सुद्धा आपल्याला वाटत असतं. म्हणून कुठल्या नाही कुठल्या वेगवेगळ्या कामात आपण इंटरेस्ट घेणं शिकलो पाहिजे. म्हणजे एवढ्यावरच आपण बंदिस्त राहू नये, तर आपली विशेष हॉबीसुद्धा आपण जपणं शिकलो पाहिजे, काहीतरी नवीन केलं पाहिजे, एखाद्या खेळात आपण इंटरेस्ट घेतला पाहिजे, लिखाणामध्ये आपण इंटरेस्ट घेतला पाहिजे किंवा सामाजिक कार्य एखादी निवडलं पाहिजे ज्याच्यामध्ये आपण झोकून देऊन काम करू शकू आणि रोज नवीन काहीतरी आपल्याला शिकायला मिळेल. अशी गोष्ट जेव्हाही आपण करतो तर नवनवीन गोष्टी आपण त्यातून शिकत असतो. मित्रांनो, आपण निश्चितच एक आपले हॉबी म्हणून जर कार्य निवडले तर नक्कीच जीवनात एक वेगळा आनंद भरू शकतो. मित्रांनो, नक्कीच याच्यावर आपण विचार करायला पाहिजे, नाहीतर आपले जीवन खूप मर्यादित होऊन जाईल, खूप बोर होऊन जाईल. मित्रांनो, जीवनाला अशाच पद्धतीने बघणे शिका, म्हणजे आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी होईल. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.